नमस्कार. MPSCची जी राज्यसेवा पूर्वपरीक्षा आहे 1 डिसेंबरची आणि येणारी जी कंबाईन परीक्षा आहे त्यावर जे पर्यावरणाशी संबंधित करंट अफेअर्स रिलेटेड प्रश्न येणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी COP 29 आहे बघा, आत्ता नोव्हेंबर महिन्यामध्ये याचं आयोजन झालं होतं बाकूमध्ये, अझरबैजान. ठीक आहे, तर अझरबैजानची राजधानी जी आहे ती बाकूमध्ये आहे. नोव्हेंबरमध्ये झालं. COP म्हणजे काय, तर पर्यावरणासंदर्भात या परिषदा भरत असतात. तर ती 29वी आहे आणि त्याचं ठिकाण विचारतात जास्तीत जास्त. त्यानंतर बघा, COP 28 जी होती ती दुबईमध्ये होऊन गेली 28 मध्ये. ठीक आहे. 27वी जी होती ती इजिप्त या देशामध्ये झाली आणि 26वी होती युनायटेड किंगडममध्ये. तर हा क्रम इथं लक्षात राहायला पाहिजेत. आणि काही टर्म्स असतात बघा, लॉस अँड डॅमेज फंड ही COP 27 मध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि ग्लोबल शील्ड फायनान्शियल फॅसिलिटी ही पण एक टर्म आहे, ती पण आपल्याला याच्यामध्ये दिसते. फक्त हे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू फक्त तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की what is biomagnification? तर याचं जे अचूक उत्तर आहे बघा, वेळ न वाया घालवता आपण पाहूया. पर्याय क्रमांक बी म्हणजे increase in the concentration of the toxin in the organism at the higher trophic levels. तर आपण हा प्रश्न एका इमेजच्या द्वारे बघूया कसा समजावून घेता येईल. म्हणजे काय होतं की विषारी वायूंचं जे प्रमाण असतं ते वाढत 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 जातं. कसं वाढतं ते ह्या डायग्राममध्ये आपल्याला दिसतं. सगळ्यात खालचा जो भाग बघा तो आहे वॉटर. म्हणजे या पाण्यामध्ये काय झालं, पारा ज्याला आपण मर्क्युरी म्हणतो त्याचं काय झालं, समाविष्ट झालं. मग ते कोण वापरतं, अल्गे नावाची वनस्पती खाते. अल्गेला कोण खातात, काही कीटक खातात. कीटक हे बघा, अशी कीटक वाढत जातात. मग हा मासा जो आहे तो त्या कीटकांना खातो. मग असं हे एक प्रकारे कॉन्सन्ट्रेशन वाढत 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 जातं आणि शेवटी कोण खातं बघा, एक व्यक्ती खाते, म्हणजे माणूस खातो, त्याला मनुष्य खातो. त्यामुळे हे बायोमॅग्निफिकेशन आहे, म्हणजे विषारी वायूंचं किंवा विषारी घटकांचं काय झालेलं आहे, इथं प्रमाण वाढत वाढत चाललेलं आहे. अंतिम घटक जो मासा आहे तो कोण खाणार आहे, माणूस. म्हणजे मनुष्यामध्ये सुद्धा आता काय झालेलं आहे, तो मर्क्युरी जो आहे तो तिथं त्याच्या शरीरामध्ये शिरणार आहे. याला बायोमॅग्निफिकेशन असं म्हणतात. म्हणजे त्याचं increase in the concentration of the toxin हे त्याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर बघा, कार्बन फुटप्रिंट कशाला म्हणतात, तर हे चार पर्याय आहेत. तर कार्बन फुटप्रिंट ही तुम्ही जो कार्बन डायऑक्साईड आहे त्याचं इमिशन जे होतं त्याला कार्बन फुटप्रिंट असं म्हणतात. Total amount of carbon dioxide emission produced by an individual or organisation. तर जसं टन आपण म्हणतो ना, ऊस आपण टनामध्ये मोजतो, वजन करतो, तसंच ते इमिशन जे असतं ते टन्समध्ये आपण त्याला मोजलं जातं, हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा, कार्बन झालं. क्योटो प्रोटोकॉल हे 1997चा आहे. त्याचा उद्देश काय आहे? तर त्याचा उद्देश होता ग्रीन हाऊस गॅस इमिशन कमी करणे. पर्याय क्रमांक बी हे त्याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर बघा, पुढचा प्रश्न जो आहे, ग्लोबल envirnonment आउटलुक हे कोण प्रसिद्ध करतं दरवर्षी? तर या संघटना आहेत वेगवेगळ्या. तर ह्याच्यामध्ये United Nation Environment Programme UNEP ही संघटना हा निर्देशांक तयार करते. त्यानंतर बघा, शेवटचा प्रश्न आहे तो रेड लिस्ट. रेड लिस्ट म्हणजे धोकादायक ज्या वनस्पती असतात किंवा धोकादायक प्राणी असतात बघा, तर त्यांची एक यादी बनवण्याचं काम असतं, ते आहे IUCN, International Union for Conservation of Nature असं त्या संघटनेचं नाव आहे. तर ह्याच्यामध्ये व्हल्नेरेबल किंवा इंडेंजर्ड स्पेसिस ज्या असतात, ठीक आहे, तर यांची यादी करायचं काम ही संघटना करते, IUCN. तर हे असे प्रश्न आहेत, हे प्रश्न तुम्ही पहा, आपल्याला त्याचा नक्की उपयोग होईल येणाऱ्या परीक्षेमध्ये. तुर्तास thank you.